आषाढ मासी एकादशी,
आषाढ मासी एकादशी,
आषाढ मासी एकादशी,
आषाढ मासी एकादशी,
वर्षाची पंचमी कोण्या दिवशी साजने बाई ग.
वर्षाची पंचमी कोण्या दिवशी साजनी बाई ग.
वर्षाची पंचमी कोण्या दिवशी साजने बाई ग.
वर्षाची पंचमी कोण्या दिवशी साजनी बाई ग.
पंचमीचा पुजते नाग,
पंचमीचा पुजते नाग,
पंचमीचा पुजते नाग,
पंचमीचा पुजते नाग,
गौरायांना आला राग साजने बाई ग.
गौरायांना आला राग साजनी बाई ग.
गौरायांची करते दिंड,
गौरायांची करते दिंड,
गौरायांची करते दिंड,
गौरायांची करते दिंड,
गणपतीची वाकडी सोंड साजने बाई ग.
गणपतीची वाकडी सोंड साजनी बाई ग.
गणपतीची वाकडी सोंड साजने बाई ग.
गणपतीची वाकडी सोंड साजनी बाई ग.
गणपतीला मोदक लाडू,
गणपतीला मोदक लाडू,
गणपतीला मोदक लाडू,
गणपतीला मोदक लाडू,
महालक्ष्म्यांना धाडू साजने बाई ग.
महालक्ष्मींना धाडू साजनी बाई ग.
महालक्ष्म्यांना धाडू साजने बाई ग.
महालक्ष्मींना धाडू साजनी बाई ग.
लक्ष्म्यांच्या घेते गाठी,
लक्ष्मींच्या घेते गाठी,
लक्ष्म्यांच्या घेते गाठी,
लक्ष्मींच्या घेते गाठी,
श्रीलंगनान केली दाटी साजने बाई ग.
श्रीरंगान केली दाटी साजनी बाई ग.
श्रीलंगनान केली दाटी साजने बाई ग.
श्रीरंगान केली दाटी साजनी बाई ग.
श्रीलंगनाचं लुटते सोनं,
श्रीलंगनाचं लुटते सोनं,
श्रीलंगनाचं लुटते सोनं,
श्रीलंगनाचं लुटते सोनं,
दिवाळी बाईंनी केलं येणं साजने बाई ग.
दिवाळी बाईने केलं येणं साजनी बाई ग.
दिवाळी बाईंनी केलं येणं साजने बाई ग.
दिवाळी बाईने केलं येणं साजनी बाई ग.
दिवाळीची ववाळते पंथी,
दिवाळीची ओवाळते पंथी,
दिवाळीची ववाळते पंथी,
दिवाळीची ओवाळते पंथी,
संक्रांत आली ने नंती साजने बाई ग.
संक्रांत आली नंदी साजनी बाई ग.
संक्रांत आली ने नंती साजने बाई ग.
संक्रांत आली हे नंती साजनी बाई ग.
संक्रांतीचा पुजते सुगड,
संक्रांतीचा पुजते सुगड,
संक्रांतीचा पुजते सुगड.
संक्रांतीचा पुजते सुगड.
माई पौर्णिमा आली उघड साजने बाई ग.
माई पौर्णिमा आली उघड साजनी बाई ग.
माई पौर्णिमा आली उघड साजने बाई ग.
माई पौर्णिमा आली उघड साजनी बाई ग.
पौर्णिमेची पुजते लोंबी,
पौर्णिमेची पुजते लोंबी,
पौर्णिमेची पुजते लोंबी.
पौर्णिमेची पुजते लोंबी.
शिमगा घेतोय झोंबा झोंबी साजने बाई ग.
शिमगा घेते झोंबा झोंबी साजनी बाई ग.
शिमगा घेतोय झोंबा झोंबी साजने बाई ग.
शिमगा घेते झोंबा झोंबी साजनी बाई ग.
शिमग्याचा खेळते रंग,
शिमग्याचा खेळते रंग,
शिमग्याचा खेळते रंग.
शिमग्याचा खेळते रंग.
पाडवा आलाय जबरदंग साजने बाई ग.
पाडवा आला जबरदंग साजनी बाई ग.
पाडवा आलाय जबरदंग साजने बाई ग.
पाडवा आला जबरदंग साजनी बाई ग.
पाडव्याची उभारते गुढी, पाडव्याची उभारते गुढी.
पाडव्याची उभरते गोडी, पाडव्याची उभरते गुढी.
आखी बाईनी मारली उडी साजने बाई ग.
आकिती बाईनी मारली उडी साजनी बाई ग.
आखी बाईंनी मारली उडी साजने बाई ग.
आकिती बाईनी मारली उडी साजनी बाई ग.
आखी तिचा पुजते करा,
आकितीचा पुजते करा,
आखी तिचा पुजते करा.
आकितीचा पुजते करा.
बारा सणांचा हिशोब करा साजने बाई ग.
बारा सणांचा हिशोब करा साजनी बाई ग.
बारा सणांचा हिशोब करा साजने बाई ग.
बारा सणांचा हिशोब करा साजनी बाई ग.
दुसरं काहीतरी.